नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून अनेक योजना राबविल्या गेलेल्या आहेत आणि त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची खुशखबर आता समोर आलेली आहे आणि आता या लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना 40,000 रुपये भेटणार आहेत याची माहिती पाहणार आहोत. नक्की ही योजना काय आहे याची संपूर्ण माहिती अगदी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन अपडेट, नवीन माहिती वेळोवेळी भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व महिलांना, ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना दर महिन्याला 1500 रुपये भेटतात आणि या 1500 रुपयेच्या धर्तीवरतीच आता महाराष्ट्र शासनाकडून एक नवीन योजना या ठिकाणी लागू केली जाणार आहे आणि प्रस्तावित अशी ही योजना आहे. या लाडक्या बहिणींना 40,000 रुपये देण्याचा विचार या शासनाकडून केला जात आहे आणि अशा प्रकारची घोषणा खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, ही योजना अशी आहे की ज्या महिलांना 1500 रुपये भेटतात त्या महिलांना शासकीय बँकेकडून 30 ते 40 हजार रुपये कर्जाचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्या कर्जाचे जे हप्ते आहेत हे हप्ते शासनाकडून या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून वर्ग करण्यात येणार आहेत. आणि ही योजना जी आहे या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत यांना मिळणार आहेत. या योजनेसाठी पात्र कोण आहेत तर सर्वच महिला भगिनी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. ज्यांना ज्यांना पुढं कर्ज हवं आहे अशा सर्व महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. आत्ता सध्या तरी ही योजना प्रस्तावित आहे, परंतु लवकरच ही योजना अंमलात आणली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. लवकरच महिलांना 40,000 रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि अशा प्रकारची माहिती खुद्द अजित पवार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.